कर्जत पळसदरी रस्त्यावरती असलेला कल्पतरू नावाचा बंगलो प्रोजेक्ट हा पुन्हा एकदा वादाचा भाग ठरला आहे. प्रशासन आणि स्थानिक आमदार यांच्या माध्यमातून या प्रोजेक्टच्या मालकाने इथल्या स्थानिक शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप इथले शेतकरी आज करत आहेत.
त्यांचा फोन आला होता, ते इथे प्रत्यक्षात आले होते. त्यांना मी स्पष्ट शब्दात सांगितलं, आम्ही आणि कंपनी बघून घेऊ, तुम्ही यामध्ये मध्ये पडायचं नाही. त्यांना मी सांगितलं, जेव्हा कंपनी गव्हर्नमेंट सर्वे करेल तेव्हाच आम्ही आमच्या शेताला हात लावून देऊ. हे स्पष्ट ते मनोहर थोरवेंना मी सांगितलं.
अजून एक गोष्ट, ह्या जागेच्या त्यांच्या जागेमध्ये शासकीय काय होतं जिम म्हणजे व्यायामशाळा होती, ती शासनाने ती बांधलेली होती, त्यात व्यायामशाळेचं साहित्य होतं. असं असताना कंपनीने ती कुठल्याही शासनाची परवानगी न घेता, जिल्हाधिकारी शिवजी कुठलीही परवानगी न घेता या काही लोकांना हाताशी धरून त्यांनी ती पाडली आणि आम्ही तुम्हाला व्यायामशाळा बांधून देऊ असं सांगितलं. आज तागायत 2 महिने झाले असते त्या गोष्टीला, पण कुठेही त्या गोष्टीची वाच्यता नाही. आणि या मुलं जी आहेत तरुण मुलं, त्यांच्या व्यायामशाळा त्यांच्यासाठी आवश्यक आहे, ती जमीनदोस्त केलेली आहे. म्हणजे किती हुकुमशाही चालते या ठिकाणी हे आपल्याला लक्षात येईल. प्रशासनाने पण याची दखल घेतली पाहिजे. शासनाने त्याच्यावर खर्च केलेला आहे, शासनाची कुठलीही परवानगी न घेता ती व्यायामशाळा पाडण्याचं काम केलेलं आहे आणि पुढे काय करणार आहे त्याच्याबद्दल कुठलाही सुतोवाच नाही. याच्यासाठी तिथले स्थानिक शेतकरी, गावकरी यांना विश्वासात घेऊन काही गोष्टी कंपनीने करणं आवश्यक आहे. पण कंपनी बाकी सगळ्या शेतकऱ्यांना गृहीत धरून हे काम सुरू करते, तर असं होता कामा नये. शेतकऱ्यांच्यावरचा अन्याय आम्ही कुठल्याही परिस्थितीत सहन करणार नाही. तुम्ही वर्क ऑर्डर देता, कामं करता, त्याबद्दल आमचं दुमत नाही, पण शेतकऱ्यांना तरी आमच्या त्रास देऊ नका अशी माफक मागणी आहे.
आता तुम्ही.